नमस्कार मित्रांनो, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमानं भाऊ कदम, कुशल बद्रिके, श्रेया बुगडे, भारत गणेशपुरे, सागर कारंडे यांसारख्या कलाकारांना प्रसिद्धी मिळाली. या कार्यक्रमाने 10 वर्षे प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. मात्र चला हवा येऊ द्या संपल्यानंतर निलेश साबळे आणि भाऊ कदम हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला आले. आता निलेश लवकरच त्याचा नवा कोरा सिनेमा घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात भाऊ कदम सुद्धा आहेत. अशातच आता भाऊ कदम यांनी नुकत्याच एका मुलाखतीदरम्यान निलेश साबळेबद्दल भाष्य केलं आहे. भाऊ कदम यांनी निलेश साबळेंचं कौतुक केलं आहे. भाऊ कदम म्हणाले की निलेश साबळे माझा मित्रच आहे, तो खूपच प्रामाणिक आहे, त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आता त्याचा नवा सिनेमा घेऊन येत आहे, चंद्रकांता असं नाव आहे. खूप मोठा सिनेमा आहे, खूप मोठी कास्टिंग आहे. मला माहित नाही तो कसं करेल, कारण साबळे पहिल्यांदाच दिग्दर्शन करत आहे. याचं लिखाणही त्याने केलं आहे आणि त्यात अभिनय सुद्धा केला आहे. हे सगळं त्याला झेपेल का याची मला काळजी होती. त्यामुळे त्याने हे एकदा केलं आणि त्याला यश मिळालं, मग त्याला मागे फिरायची गरज नाही. त्याला यशस्वी व्हावं असं मला मनापासून वाटतं. जे टॅलेंट त्याने महाराष्ट्राला दाखवलं आहे ते जगाने बघावं. त्यामुळे माझी त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना आहे, ते झालं पाहिजे, कारण त्याने आम्हाला यशस्वी केलं तर तोही यशस्वी झाला पाहिजे. आम्ही पडद्यावर दिसतो पण लेखक दिग्दर्शक दिसत नाही, त्यामुळे तो दिसला पाहिजे असं मला वाटतं, असं भाऊ कदम अभिनेता निलेश साबळे यांच्याबद्दल बोलले. तर मित्रांनो, तुम्हाला निलेश साबळे आणि भाऊ कदम यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.